हॅलो, तर आज आपण बघणार आहोत ओल्या नारळाची हिरवी चटणी. तर ही चटणी अगदी आपल्याला बाहेर इडली डोसेवाल्यांकडे मिळते तशीच त्याची चव लागणार आहे. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटी वाटी ओला नारळ किसून घेतला आहे आणि त्याच्यानंतर एक इंच आळ्याचा तुकडा, तीन लसणाच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या. मिरच्या इथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घ्यायचे, जेवढं तिखट कमी जास्त. त्याच्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि त्यानंतर अगदी थोडासा पुदिना. पुदिना ऑप्शनल आहे पण चटणीला खूप छान चव येते त्याने. आता त्यानंतर इथे मी दीड चमच फुटाणा डाळ घेतली आहे. तर हे आपण चटणीला चांगली अशी जाडसरपणा येण्यासाठी इथे घालतो. आणि आता आपण जे मेन इंग्रेडियंट्स घालणार आहोत तर ते आहे चिंच, ज्याला आपण इमलीसुद्धा बोलू शकतो. तर याच्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस जरी घातला तरीही चालेल, पण या दोघांमध्ये काहीतरी घातलं ना तर खूपच सुंदर चव येते. अगदी बाहेर मिळते ना चटणी तशी चव येते. त्यानंतर जाईल चवीनुसार मीठ. आणि आता मेन इथे आपण थंड फ्रीजमधलं पाणी घालून घेतलं आहे, त्याने खूप छान चटणीला कलर येतो. आणि हे आता मिक्सरला आपण लावून घेणार आहोत. आणि हे बघा, खूप सुंदर असं छान कलर आला आहे चटणीला. आणि पाण्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. काहींना थोडी पातळ आवडते त्यामुळे पाणी थोडं वाढवू शकता तुम्ही. तर इथे मी थोडी घट्टच ठेवली आहे. आणि हे आता आपण एका बोलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया चटणी आणि मस्त असा चटणीला तडका लावून घेऊयात. आणि चॅनेलला तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग तडका लावायला घेऊया. तर इथे मी तडका पॅन गॅसवरती ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक चमच मोठा तेल घालून घेणार आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला गॅस बंद करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला घालायचे आहे, इथे मी अर्धा चमच मोहरी घेतली आहे, राई, आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आणि मी इथे राऊंड शेपची लालवाली मिरची घेतली आहे, तुम्ही वाटल्यास लांबवालीसुद्धा घेऊ शकता. आणि गॅस आपल्याला बंदच ठेवायचे आहे. आता हे सगळं आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण हे गरम गरम असं चटणीवरती ओतून घेणार आहोत. आणि ही झाली आपली चटणी तयार, जी इडली डोसेवाल्यांकडे मिळते अगदी तशी. आणि ही तुम्ही कोणत्याही प्रकारच्या डोशाबरोबर सर्व करू शकता, खूप अप्रतिम लागते. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची ग्रीन चटणीची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.